आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ते चर्चेत त्याला माहितीच नव्हतं. काय चालू आहे,
असा फोन झाल्याचा दावा करतायत, ते खरं आहे?
कसं शक्य आहे काय? मग मंत्रिमंडळात शपथ मी घेतली असती काय? ते सगळं चुकीचं आहे. ते विनाकारण संभ्रम निर्माण करतायत आणि या संभ्रमाला कोणी त्यांना मला वाटतं हे देणार नाही. आपण मनापासून पाठिंबा देण्याचा निर्णय अजितदादा पवारांच्या नेतृत्वात घेतला आणि अजितदादा पवारांनी जे 5 जुलैला भाषण केलं दिल्ली मुंबईमध्ये, त्याच्या भरहुकूम त्यांना एकाकी पडू नये. अनेक वेळा हे निर्णय असे झालेले होते भारतीय जनता पक्षावर जायचे, वरिष्ठांनी घेतलेले होते, परंतु ते एकाकी पडू नयेत म्हणून आम्ही सगळ्यांनी अजितदादा पवारांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही मंत्रिमंडळात सहभागी झालो.
मग आव्हाडांकडून हा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न का होतोय?
मुद्दाम सांगून आता परवा ते म्हणाले की हे सगळेजण आता कमळावर लढणार आहेत, RSSची बैठक झाली, सगळे यालाच कळते होय. ते विनाकारण ते आता इतके म्हणजे हे झालेले आहेत, एकाकी पडलेले आहेत, त्यांना त्यांच्या पक्षातले कोण विचारत नाहीत आणि कोणी विचारत नसल्यामुळं ते थोडेसे भ्रमिष्ट अवस्थेत आहेत.
सगळी एक नंबरला होते मग.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.